आज मी तुम्हाला सप्तशृंगी मातेची कथा सांगत आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेली वणीची सप्तशृंगी माता म्हणजे पार्वती मातेने घेतलेले दुर्गेचे रूप आहे. वणीच्या सप्तशृंगी मातेचे हे मंदिर नाशिक पासून 64 किलोमीटर अंतरावर आहे. सप्तशृंगी मातेबद्दल अशी आख्यायिका आहे की महिषासूर राक्षसाने खडतर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. ब्रह्मदेवाने महिषासुराला वर मागण्यास सांगितले. तेव्हा महिषासुराने ब्रह्मदेवांकडे मला अमरत्व द्या असे वरदान मागितले. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, अमरत्व मी तुला देऊ शकत नाही, कारण या भूतलावर जो जन्म घेतो त्याचा मृत्यू हा निश्चित आहे. तू दुसरा वर माग. तेव्हा अहंकारी महिषासुराने असा विचार केला की आपण स्त्रीच्या हातून मृत्यू मागितला तर स्त्री ही कोमल आणि नाजूक असते, तिच्यात एवढे सामर्थ्य कुठे की ती दानवाचा वध करेल. म्हणून महिषासुराने ब्रह्मदेवांकडे माझा वध स्त्रीच्या हस्ते व्हावा असे वरदान मागितले. यावर ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले आणि निघून गेले. अहंकारी महिषासुराला वाटते की आता मला कोणीच मारू शकत नाही, म्हणून उन्मत्त महिषासुराने अनेक ऋषींना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांचे यज्ञ उद्ध्वस्त केले. एवढेच नाही तर त्याने इंद्रलोकावर आक्रमण करून इंद्रलोकावर वर्चस्व केले. त्यावर सर्व देव व ऋषी भयभीत होऊन भगवान विष्णूंकडे गेले व घडलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा भगवान विष्णू सर्व देवांसह ब्रह्मदेवांना घेऊन कैलासावर महादेव व माता पार्वती समक्ष आले व देवांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. सर्व देवांनी ब्रह्मदेवांना प्रश्न विचारला की तुम्ही दिलेल्या वरामुळे महिषासुराचा वध कसा होईल? त्यावर ब्रह्मदेव म्हणाले की एका स्त्रीकडूनच महिषासुराचा वध होईल. मग सर्व देवता माता पार्वतीला शरण जातात व महिषासुराचा वध करण्याची विनंती करतात. तेव्हा पार्वती माता अंशरूपाने भव्य दिव्य अशा मा दुर्गेच्या रूपाने प्रकट होतात. 18 भुजा असलेल्या या देवीला महिषासूर राक्षसाला मारण्यासाठी सर्व देवतांकडून 18 शस्त्रे भेट देण्यात आली. महादेवाने त्यांचे दिव्य त्रिशूळ दिले. भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र दिले. ब्रह्मदेवानी कमंडलू दिले. अग्निदेवानी त्यांची दाहकता दिली. वरुण देवाने शंख, वायुदेवाने धनुष्यबाण, इंद्रदेवाने वज्र आणि घंटा, यमदेवाने पाश, दक्ष प्रजापतीने स्फटिकमाळ, सूर्यदेवाने किरणे, कालस्वरूपी देवीने तलवार, क्षीरसागर देवाने हार, कुंडल व कडा, विश्वकर्माने तीक्ष्ण परशु व कवच, समुद्रदेवाने कमलहार आणि हिमालयाने रत्न आणि वाहन सिंह दिले. याच सिंहावर आरूढ होऊन देवी महिषासुराचा वध करण्यासाठी निघाली.
देवीने महिषासुराला युद्धासाठी आवाहन केले व महिषासुर व देवीमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. राक्षसांची अफाट सेना युद्धात उतरली. त्यामुळे देवीने तिच्या कपाळातून ऊर्जा निर्माण करून महाकालीला प्रकट केले व महाकालीने शुंभ निशुंभ राक्षसाचा वध केला. तसेच रक्तबीज सारख्या महाभयंकर राक्षसाचा वध महाकाली देवीने केला. म्हणून या देवीला महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वतीचे स्वरूप मानले जाते. अंततः महिषासुराचा वध करण्यासाठी महादेवांनी दिलेले दिव्य त्रिशूळ या देवीने फेकले असता त्या त्रिशूळाने महिषासुराचे मस्तक धडापासून वेगळे झाले. या त्रिशूळाच्या प्रचंड प्रहारामुळे या पर्वताला मोठी भेग गेली. सदर छेद आजही पाहायला मिळतो. ही घटना सप्तशृंगी माता मंदिराच्या 7 टेकड्यांवर घडली, म्हणून वणी देवीला सप्तशृंगी माता महिषासुर मर्दिनी असे म्हणतात. अशी मान्यता आहे की मार्कंडेय ऋषीने देवी सप्तशती पाठ यामध्ये देवीची स्तुती करत असताना ती स्तुती ऐकण्यासाठी देवीने मान तिरकी करून डावा हात कानाला लावला, म्हणून देवीची मान तिरकी आहे. म्हणून देवीच्या दर्शनानंतर भाविक मार्कंडेय पर्वतावर देखील दर्शनासाठी जातात. मंदिर परिसरात माता सतीचा कडा, शिवालय, कालीकुंड आणि सूर्यकुंड, जलगुफा, शिवतीर्थ, तांबूल तीर्थ इत्यादी आकर्षक ठिकाणे आहेत. नाथ संप्रदायांपैकी मच्छिंद्रनाथांनी येथे येऊन सप्तशृंगी मातेचे 7 दिवस अनुष्ठान करून सप्तशृंगी देवीला प्रसन्न करून शाबरी विद्या हस्तगत केली. याचा पुरावा श्री नवनाथ कथासार दुसऱ्या अध्यायामध्ये आहे. अशा या महिषासुर मर्दिनी आई सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्व भक्तांवर राहो हीच देवी चरणी प्रार्थना. आई राजाचा उदो उदो.